चॅनल. आजच्या लाईव्ह मध्ये आपण पाहणार आहोत महायुती सरकारमध्ये कोणत्या पक्षाला कोणती मंत्रिपद मिळणार आहेत. महायुती सरकार स्थापन होऊन 13 दिवस झाले. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊनही अनेक दिवस झाले तरी मंत्रिमंडळ विस्तार अद्याप झालेला नाही. मंत्रिमंडळ विस्तारासाठी व कोणत्या पक्षाला कोणतं खातं द्यायचं याच्यासाठी महाराष्ट्रातील नेते कालपासून दिल्लीत बैठक करत, त्यामध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या सोबत काल रात्री बैठक घेतली. त्या बैठकीत सकारात्मक चर्चा झालेली समजते. त्या बैठकीनुसार कोणत्या पक्षाला कोणतं मंत्रिपद मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. 288 पैकी जवळपास 335 च्या आसपास जागा महायुतीला मिळाल्या आणि देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पहिल्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला त्यामध्ये फक्त या तीनच नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आता मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. जे विधानसभेचा हिवाळी अधिवेशन होणार आहे नागपूरचं, त्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे असं समजतंय. त्यामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीला कोणते कोणते खाते मिळणार हे महत्वाचं आहे, कारण गृहमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे हे आग्रही होते आणि एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पद देत नसल्यामुळे नाराजही होते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना भाजप गृहमंत्री पद देणार का की गृहमंत्री पदाशिवाय दुसरं कोणतं मंत्रीपद एकनाथ शिंदे यांना देणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कारण मागील सरकारमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते तेव्हा गृहमंत्रीपद त्यांनी त्यांच्याकडे घेतलं होतं. त्यामुळे आता एकनाथ शिंदेची शिवसेना व एकनाथ शिंदे सुद्धा गृहमंत्री पदासाठी आग्रही होते. त्यांची ही इच्छा होती की गृहमंत्रीपद <coughs> त्यांना देण्यात यावं, पण भाजप एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी हे गृहमंत्रीपद त्यांना देणार नाही असं बोललं जात होतं आणि तसंच झालं. देवेंद्र फडणवीस हे स्वतः गृहमंत्रीपद त्यांच्याकडे स्वतःकडे ठेवणार आहेत असं समजतंय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना कोणते मंत्रीपद मिळणार आहेत हेही पाहणं महत्वाचं ठरेल. पण काल झालेल्या बैठकीनुसार भाजपला कोणते कोणते मंत्रीपद मिळणार आहेत, म्हणजे भाजपला कोणते कोणते खाते मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. ज्यामध्ये भाजप स्वतःकडे नागरी विकास खातं भाजप स्वतःकडे ठेवणार आहे. त्याबरोबरच गृहमंत्रीपदही भाजप आपल्याकडेच ठेवणार आहे. सामान्य प्रशासन, ग्रामविकास, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, ओबीसी कल्याण ही खाती जी महत्वाची खाती आहेत ते भाजप आपल्याकडे ठेवणार आहे. त्याबरोबर भाजप राष्ट्रवादीला, जे अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांना वित्त नियोजन, गृहनिर्माण, अन्न आणि नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण, महिला व बाल कल्याण, मुदत आणि पुनर्वसन, अन्न आणि औषध प्रशासन ही खाती अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महायुतीच्या सरकारमध्ये मिळणार आहेत. त्याबरोबरच शिवसेनेला महसूल व सार्वजनिक बांधकाम खातं मिळणार आहे. शालेय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, कामगार, राज्य उत्पादन शुल्क, पाणी पुरवठा आणि स्वच्छता ही खाती शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळू शकतात आणि त्यांना मिळणार आहेत. <coughs> आता विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी या सरकारला मंत्रिमंडळ विस्तार करणं अनिवार्य आहे, कारण त्यांना आणि त्या अगोदर सरकार मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा करणार आहे. आणि यामध्ये ही जी खाती आहेत ती आता यामध्ये आणखी मंत्रिपद पक्ष कोणाला देतोय त्याच्यावरती पक्षाने क्रायटेरिया ठरवलेला आहे. त्यामुळे ज्या त्या क्रायटेरियानुसार जो तो पक्ष मंत्रिपद देणार आहे. पण मंत्री पद मिळाल्याच्या नंतर त्या त्या मंत्र्याला खातं कोणतं मिळणार आहे, तर हे जे आता मी सांगितले हे खाते त्या त्या पक्षाकडे कालच्या जी बैठक झाली त्यानुसार हे खाते मिळणार आहेत. पुन्हा एकदा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडे वित्त खातं, वित्त, नियोजन, गृहनिर्माण, अन्न आणि नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण, महिला आणि बाल विकास, मुदत आणि पुनर्वसन, अन्न आणि औषध प्रशासन ही खाती अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे जाणार आहेत. तर शिवसेनेला महसूल, सार्वजनिक बांधकाम खातं जाणार आहे. शालेय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, कामगार, राज्य उत्पादन शुल्क, पाणी पुरवठा आणि स्वच्छता ही खाती शिवसेनेला जाणार आहेत. म्हणजे यावरून स्पष्ट कळत आहे की शिवसेनेला भाजप हे गृहमंत्रीपद देणार नाही. त्याबरोबरच अजित पवार यांच्याकडे असणार जे त्यामुळे भाजप शिवसेना किंवा शिंदे गटाला गृहमंत्रीपद कोणत्याही परिस्थितीत देणार नाही. शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी, शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी भाजप पूर्वीपासूनच बोललं जात होतं, अनेक माध्यमांमध्ये समोर येत होतं की भाजप शिवसेनेला महत्वाची खाती देणार नाही. भाजपच्या जागा, भाजप हा महायुती सरकारमध्ये मोठा पक्ष ठरलेला आहे, त्यामुळे सर्वात जास्त जागा भाजप चाललेत आणि त्यामुळेच शिवसेना पक्षाला भाजप महत्वाचे खाते देणार नाही. आणि त्यामुळे भाजप स्वतःकडे जे महत्वाचे खाते आहेत ज्यामध्ये गृहनिर्माण, ज्यामध्ये नागरी विकास, गृहमंत्रीपद हे महत्वाचं खातं आहे आणि ते भाजप स्वतःकडे ठेवणार आहे. त्याबरोबर सामान्य प्रशासन, ग्रामविकास, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, ओबीसी कल्याण हे जे खाते आहेत ते भाजप स्वतःकडे ठेवणार आहे. तर राष्ट्रवादीला वित्त नियोजन, गृह निर्माण, अन्न आणि नागरी पुरवठा, वैद्यकीय प्रशासन, महिला आणि बाल विकास मंत्रालय, मुदत आणि पुनर्वसन मंत्रालय, त्याबरोबरच अन्न औषध प्रशासन हे जे खाते आहेत ते अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहेत. तर शिवसेनेला महसूल खातं जे मागच्या वेळेस भाजपकडे होतं, राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते, ते खातं यावेळेस शिवसेनेला जाणार आहे. बांधकाम, शालेय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, कामगार, राज्य उत्पादन शुल्क, परिवहन, पाणी पुरवठा आणि स्वच्छता ही खाती शिवसेनेला जाणार आहेत. ही जी खाती सांगितली मी आता, ही खाती या महायुती सरकारमध्ये शिंदेच्या शिवसेनेला जाणार आहेत. त्यामुळे भाजपने सर्व चित्र स्पष्ट केलं की जी महत्वाची खाती आहेत ती सर्व खाती भाजपने त्यांच्याकडे ठेवली आहेत व बाकीचे जी खाती आहेत ते शिंदे आणि अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला दिलेली आहेत. त्यामुळे गृहमंत्री पदाचा, ज्या गृहमंत्री पदावरून एकनाथ शिंदे हे अडून बसले होते, ज्या गृहमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे नाराज होते, ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत नव्हते, ते गृहमंत्रीपद भाजपने एकनाथ शिंदे यांना सोडलेलं नाही. ते गृहमंत्रीपद स्वतः देवेंद्र फडणवीस त्यांच्या स्वतःकडे ठेवणार आहेत. आता यामध्ये आणखी मंत्रिमंडळात कोणत्या कोणत्या नेत्याला स्थान मिळणार आहे त्यावरती मागच्या लाईव्ह मध्ये मी सांगितलं होतं की कोणत्या कोणत्या नेत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं, संभाव्य नेते कोणते आहेत, बीड जिल्ह्यातून कोणत्या कोणत्या नेत्याला मंत्रिपदामध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं, मराठवाड्यातून कोणत्या कोणत्या नेत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं, या संपूर्ण याच्यावरती मागच्या लाईव्ह मध्ये मी सांगितलं होतं. त्यामुळे तुम्ही जर ते लाईव्ह किंवा ते व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही ते जाऊन पाहू शकता. पण सध्या आजच्या ज्या लाईव्हचा मुद्दा होता की महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला कोणतं मंत्रीपद किंवा खातं मिळणार आहे, तर हे जे मी आता सांगितले हे खाते महायुती सरकारमध्ये प्रत्येक पक्षाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या लाईव्ह मध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन लाईव्ह मध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.